हे रावसाहेब दानवे दादा म्हणत होता आम्ही यायला चांगलं, मला वाटलं चांगलं आहे. तो उभा राहिला ना, मग दाखवतो कचका त्याला, आता कर उभा तू. ते पडल्यापासून पिसाळ्याहून करायला लागले, डोकं बिघडलं त्याचं. म्हणलं मग त्याला 2-3 शेणाच्या गावऱ्या खायला लावा, नीट होऊन त्याचं डोकं. मायावर काय आलं केशी करायला लावतो म्हणा, केस करतो फुकटचे फाकट, भंगार चाळे, काही गरज आहे का? आणि काय असं तो जवळ असं पैसे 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 मराठ्या पुढं काही नाही करीत रे, जाय तिकडे. कोण आहे, कोण लागून गेला तो असला, आणि तो याकडे कोणते गुंडन फंड आहे काय हे तो माया संग ताराला लागू नको. हो, माया नादी लागू नको. मी जर बिगाडलो पुरे साफ करून टाकीन निवडणुकीत, अख्खे ग्रामपंचायत सदस्य तुला कावाच होऊन द्यायचो नाही. हा, मग त्या टायमाला तू कोणत्या पाड्यात बसतो, उकाड्यावर बसतो मग वर फुपाट्यात. आम्हाला वाटतं आपलं जाऊन द्या, आपलं जाऊन द्या, माझ्यावर केस. दार उघडायला रावसाहेब दानवेला आणि त्यालाच उभा करणार मग आम्ही पुन्हा फुलं उघडायला.
Manoj Jarange Patil यांनी त्यांच्या आंदोलनाच्या वर्षपूर्तीनिमित्त जोरदार भाषण केलं. यावेळी त्यांनी पहिल्यांदाच रावसाहेब दानवे यांच्यावर नाव घेऊन जोरदार समाचार घेतला. या दानवेंनी माझ्यावर केस टाकली होती, आता या दानवेला दाखवतोच, याचा कोणीतरी विधानसभेला उभा राहीलच तेव्हा याला माझा कचका दाखवतो. निवडणुकीत पडल्यापासून हा येडा झालाय. शेणाच्या गवऱ्या खा, बरा होशील. तुला दादा म्हणायचो, पण आता तुला दादा नाही तर दानव्या म्हणल, माझ्या तराला लागू नको, असं म्हणत मनोज जरांगे पाटलांनी दानवेंचा जोरदार समाचार घेतला. तसेच फडणवीस किती कपटी आहे, तोच याला कारणीभूत आहे, असं म्हणत फडणवीसांनाही देखील जोरदार धुतलं.
त्या सागर बंगल्याची पायरी चढली की माणूस माघारीच येत नाही, तिकडंच फिरतो चकवा झाल्यासारखा. ही चकवा नाही हा, त्यो हे असले चकवे चकवे काय हे चिल्लर आहेत मराठ्या पुढे, हे चकवे ती चकवा. हा, ह्या चकव्याने बी मायावर हे केले जणू या रावसाहेब दानवेनी. हा, या रावसाहेब दानवे मायावर केस केली जणू. मी दादा म्हणत होतो त्याला आत्ता बहुत, या रावसाहेब दानवेला. हा, मी त्याला दादा म्हणतो, हमेशा आदर करतो, पण त्यांनी त्या PSI म्हणला जाऊन आमच्या कार्यकर्त्याजवळ SP ते की रावसाहेब दानवेने करायला लागले. कवाची मार्च मध्ये कवा आम्ही कार्यक्रम घेतला होता तवाची केस माझ्यावर आत्ता करायला लागली. हे रावसाहेब दानवे दादा म्हणत होता आम्ही यायला चांगलं, मला वाटलं चांगलं आहे, बरं ठीक आहे, तू काय करशील, केस करीन आणि मग जेलला जायला देत नाही. हा जाऊ दे, तो कोणतरी उभा राहील ना आता, आता तो उभा राहील ना कोणतरी, तो उभा राहील ना, मग दाखवतो कचका त्याला, आता कर उभा तू. काय आहे का काही? आम्ही दादा म्हणतो, त्याला आदर देतो. दाखवा बरं मी रावसाहेब दानवेला बोललेलो एकदा तरी. ते PSI जाताना आत्ता केस करायला लावली, तवाची केस आत्ता SP त्याच्या त्यांनीच सांगितले की वरून लय दबाव आहे त्याचा, ते पडल्यापासून पिसाळ्याहून करायला लागले, डोकं बिघडलं त्याचं. म्हणलं मग त्याला 2-3 शेणाच्या गावऱ्या खायला लावा, नीट होऊन त्याचं डोकं. मायावर काय आलं केशी करायला लावतो म्हणा. बरं तो केस केली तर काय तू पडशील, मला काय मग कच काय अवघड आहे, तो कोणतरी उभाच राहील ना पुढं. मग तुम्हाला दिशा धडीलाच लावतो मी बी, होऊन दे काय व्हायचं त्यात. केस करतो फुकटचे फाकट, भंगार चाळे, काही गरज आहे का? दादा म्हणतो ना मी त्या माणसाला, त्या माणसाला दादा म्हणतो, त्याला रावसाहेब दानवे म्हणायची काय वेळ येऊन द्यावा त्यांनी. आणि काय असं तो जवळ असं पैसे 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 मराठ्या पुढं काही नाही करीत रे, जाय तिकडं.
हा. तू कोण आहे, कोण लागून गेला तू असला? आणि तो याकडे कोणते गुंडन फंड आहे काय यायचे? आमचे काय पोट्टे कमी आहेत काय? एका तू पुढं देई. हा, ते काय करते नुसतं बघ मग. तू माया संग तराला लागू नको. हो, माया सगळ्या तराला लागू नको, येड्याच्या नादी लागायचं नाही. हा, माया नादी लागू नको. मी जर बिघाडलो पुरे साफ करून टाकीन निवडणुकीत. अख्खे ग्रामपंचायत सदस्य तुला कावाच होऊन द्यायचो नाही. हा, माया तराला लागू नको, तू काय माझा दुश्मन नाही. हा, मी तुम्हाला आवाज आवाज बोललेलो प्रत्येक वेळेस आणि दादा शब्दाशिवाय शब्द वापरलेला नाही मी आजपर्यंत. आज पहिली वेळ आहे माझी हे बोलायची. एसपीच्या हाताने तोही सत्ता आहे म्हणून करायला लावतो केस. आता सत्ता बदलायची नाही का? मग एसपी कोणकडे जाईल? आमच्याकडं. आमच्या पारडं जड होणार मग. हा, मग त्या टायमाला तू कोणत्या पाड्यात बसतो? उकाड्यावर बसतो का? मग वर फुपाट्यात तू कुठं बसतो रे? तू आता काही करशील त्या टायमाला तो खाल्लेलं बाहेर काढल्यावर मी बिरबिटी सगळी. मग आम्हाला वाटतं आपलं जाऊन द्या, आपलं जाऊन द्या, माझ्यावर केस, त्या गोरगरीब महिलावर केस. आणि काय होईल ते केसी नाही मला, चल जाऊ दे जेलला कटला, आम्ही इथं बसायचं तिथं बसू. माघारी आल्यावर आणि मला जेलला टाकल्यावर तुला वाटतो तो भाजपची सीट येत राज्यातले, मग तर एकही येत नसतं, मग नागपूरचं पडत असतं. आणि तुमच्या डोक्यात जर निवडणूक झाल्यावर काही करायचं असेल तरी मराठ्याच्या नादी तुम्ही लागू शकत नाही. 50% मराठा एकटा राज्यात आहे. तू कोणत्या जेलात टाक, जेला सकट उठून पुन्हा अंतरवालीत लोकांनी आणलं तिथून पुढं जेला सकट मला सुद्धा हनुमानाने कसा खालून हात घातला होता, ते जोटिंबाचा डोंगर उठून आणताना कोणता डोंगर होता तो जोटिंबाबाचा? हा, संजीवनी डोंगर उठून आणताना हनुमंतरायाने खालून हात घातला तर ते पुरत उठून आणलं. मराठ्याने जर जेल खालून बुडातून हात घालून नाही उठून पुन्हा अंतरवलीत आणलं, तिथून पुढं दार उघडायला रावसाहेब दानवेला आणि त्यालाच उभा करणार मग आम्ही पुन्हा कुलूप उघडायला devendrafadnavisला. उगा माया नादी नको लागू भाऊ, मी तुला दादाशिवाय बोललेलं नाही, मला तळतळायला लावू नको. मी जर तरायला लागलो ना तुला माहिती मी कार्यालय तिथं भोकरदनला टाकीत असतो. हा, रोज उठला तो माया पुढं मी तो पुढं, होऊ दे काय व्हायचं ते, मग जाऊन तिकडे. मी असा का धरायला लागलो आणि तसा का धरायला, तुला घेऊन पडन मी येईल जाऊन तिकडे. हा, मी गळ्यातच उडी टाकीत असतो. हा, मला येत नाही पावता, तुला ते बी सांगतो परत. हा, उग माया तर तू माया येडून करू नको. उगाच काय का नाही खवळून घ्यायचं काम आहे. मी आपलं काय आहे का, मी काय त्याला पाडा बी म्हणलो की एखाद बार तिकडं मी पाडा म्हणलो असतो तुम्हाला सांगतो आणखीन 3 लाखाने पाडा असता ते, शपथ सांगतो तुम्हाला मी. हा, मी म्हण नाही आता माझ्यावर केसच केले ना तिने, त्याचा एसपी तेच सांगतोय ना, त्याचा पोलीस ते आता कोणतरी त्याचा उभा राहीनच ना, त्याच्यात किती डेअरिंग आहे मला बी बघायचं. आता तू कर डेअरिंग आमच्या लोकांना, मग सांगतो तुला, करतो डेअरिंग आता कशी करतो.
मी म्हणतो आपला हे चालू असतं गाव लेवलवर बाबा, त्यांचे कार्यकर्ते आपल्याच कार्यकर्त्याला दी, आपल्याने त्यांना दी, हे चालू असतं, त्याचं काय असतं एवढं. तू महिलावर केस करतो, माझे सोडून मायावर करीना, तू महिलावर केस केली त्यांनी त्या दिवशी कवाची कार्यक्रम घेतलेली, सभा घ्यायचा नाही का आम्ही, सभा घेतलेली केस महिलावर केली, मायावर करीना बा, 10-15 जास्त कर, काय हरकत नाही. आता मग आहो केला मला कतारलेला असा बिन तसं एक तर त्याला पैसे मिळत नाहीत माझ्याकडून, केशी बी इतक्या झाल्या ते कागद वाचवाचो बदल झाले, त्याला त्याच मला लागला आता. ते म्हणते "यायला असलं कुठं गिरायक असतं का म्हणे, नुसत्या केशीवर केशी केस, बरं फुकट याची केस लढेवर फुकट, परत जाताना यालाच द्यायला लागते 200-300 खर्चीला, असलं कुठं असलं गिरायक. त्यामुळं पुरे कदरून गेलेले मला. त्यामुळं रावसाहेब दादा दानवे दादा म्हणलोच मी, जाऊन द्या आता, कारण ते वळण पडलेलं तुमच्याबद्दल सन्मान आहे म्हणून, नाही तर मग इच्छा नाही राहिली तुम्ही माझ्यावर केस केल्यामुळे बोलायची. तुम्ही असलं वागायला नाही पाहिजे, चुकीचं वागला, चूक दुरुस्त करा. रावसाहेब दादा दानवे तुम्हाला सांगतो, तुमची चूक दुरुस्त करा, आमच्या वाट्यावर जाऊ नका तुम्ही. आम्ही तुम्हाला कधी विरोधक मानलेला नाही. तुम्ही जरा असं महिलावर केस करता आणि कोटाने करता, तुम्हाला हे जड लावीन मी, 100% जड लावीन. कारण मी नुसतं उलशिक जरी महिलाचं रक्त सांडलं तरी वर्ष झालं जेरी सांडलं सरकार बी विरोधी पक्षी बी, तुम्हाला जेरी सांडायला वेळ बी नाही लागणार. तुम्हाला असं वाटेल आपल्याकडं काहीच गुंड नाही येत, इतके शेतकऱ्याचे पोर आपल्यापेक्षा निभार आहेत. तुमच्या गुंडाचं एका बुकीत दाताड पाडते मराठी शेतकऱ्याचे पोर एका बुकीत. हा, कारण आम्ही काय बांधावर बसल्या बसल्या बी चालता चालता काय काय करतो तुम्हाला चांगलं माहिती. हा, आवताच्या पासाचं वसन जर निघालं नाही तर आम्ही हाताने काढणारे लोक आहेत. हा, इतके तर लोक येळा लागत नाही, खोरपा लागत नाही आम्हाला. तो इथं काय गुंडन फंड ते दोन चार पुलाचे कामं घेते, तिकडून तिकडून करते, येडेवाकडे इकडे तिकडे पोतळे उठली देत, तो गाडीचं दार दोन तीन बारे उघडीत असते, दुसरं काय करते. म्हणून ते गेले. त्यांच्यात काय असतं, आमच्यात लय निभार आहेत. तुम्ही लांबू नका, ह्यो विषय लांबू नका. तुम्हाला प्रामाणिक सांगतो, हे विषय तुम्ही लांबू नका. ही परिस्थिती devendrafadnavisनी विनाकारण केली. तो हा भुई सपाटच, तो किती लढ म्हणा, तो 113 आमदारात नाही बुकटा वाजेला तर आम्हाला मराठा म्हणून नको. हा, तू किती लढ म्हणा, तुला काय ताकद लावा तेवढे लाव, सगळे घरीच, पुरे घरी. हा. आणि एकदा जर तो या जागेवर दुसरा गरीब मराठ्याचा आला की मग तर तुम्ही कायम गरीब, ते येऊनच देणार नाही. कारण गरीब कचाकच काम करणार आहेत. आम्हाला कुणाचं आशा नाही पैशाची आणि पैशाची, कोणाला पैसे लागत नाहीत, काय नाहीत, काय नाहीत, कोणाचं पैसे वाचून काही धकत नाही, काही राहत नाही. मायावर यासाठी नेमली, माझं खडकूजे बी नाही, महीच पंचायती, मीच कसा कसा काय करतो मग मला माहिती. आणि तू तपशी तू काय मग माझ्याजवळ आठाणा नाही, किती बाऱ्या खिसे उलटी केली, माया खिस्यात कपडे धुताना कवाच हात घालीत नाही कुणीच. कारण काही काही लोक म्हणतात ना बाबा आंघोळ केल्यावर कपड्याचा हात खिशात हात घालून बघा पैसे भिजत आहेत. एक वर्ष झालं माया कोणी खिशात हात घातलाच नाही, त्याला मध्ये याच्यात काही नाहीच. उलट टाकत वाया जायचं काम आहे बा. माया 4-5 गोष्टी वाया वाटा नाही जात माया. एक माया खिशाला कोणी हात लावित नाही, दुसरं चोर मायाकडे येत नाही, काहीच नाही, मला एकही डास चावत नाही. ती इकडे येऊन करीन काय, फुकट टाइम जाणार त्या डासाचा, किती चाव रक्त लागणार हाडूक लागणार. त्यामुळे माझ्याकडे एक्स्ट्रा टाइम सध्या कुणीच घालीत नाही. आणि devendrafadnavisने माझ्या यासाठी लावले बघा किती शहाणा माणूस मान लागणार याला, काय त्याला काय मी म्हणतो कसं कमून बिघाडून झालंय ते काय ते खऱ्यानेच पागल होईन बा. मा म्हणणं आहे बा devendrafadnavis साहेब तुमचं साहेब म्हणलं बरं का मी आता, devendrafadnavis साहेब आमचं आणि तुमचं काही दुश्मनी नाही, तुम्ही आमचे विरोधक बी नाही, खरंच माझ्या नादा पागल होता बरं का तुम्ही, तुम्ही आपलं देऊन टाका आम्हाला चांगला devendrafadnavis बघायचा बा, चांगला जसा तसा पाहिला होता तसा डेरी भरी सगळं टापटीप सगळं असं आम्हाला वाटत नाही बा असं आता वेगळंच व्हावा, एका हातात पिशी एका हातात फाडल्या चपला केळाच्या सालकोटे सगळे गोळा कर, आम्हाला वाटतं बाबा असा असा आम्हाला तो बघायचा नाही, चांगला चुंगला माणूस यावा आम्हाला असं वाटतं. पण ते उगाच उगाच राहावं मराठीच मागा लागले. देवेंद्र भवानी चालता चालता अंगारा फेकला, असं लिंबू देतो तो शपथ इतकं बेकार लिंबू आहे त्याचं. माझ्याकडे आलता 5-6 आमदार आलते त्याचे, ते गेले सागर बंगल्यावर, काय होतं तिथं गेलं मग काय नाही माघारीच नाही आले. ते लिंबू अंगारा देतो देवेंद्र भाऊ तिथं, तिकडे तिकडेच गुण सगळे, एक माघार नाही आला. आणि बंगल्यावर खाली आलं की 100% खाली आलं की संडासच लागत, कोणचा आमदार असू दे तुम्ही हागुटच लागली म्हणतो, दुसरं काही म्हणतच नाही. मग काय गळ लिंबू पाहिजे तू त्यांना वर नेऊन का काय खाऊ घाली तुम्ही कोणाला माहित. असला गृहमंत्री का आम्ही बघितलाच नाही बा.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.